नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी बघणार आहोत, ती सुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आगरी मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मी मिरची आणलेली आहे, त्यामध्ये मी 4 प्रकारच्या मिरच्या आणलेल्या आहेत. पांडी मिरची म्हणजे पटना, नंतर त्यानंतर दुसरी मिरची घेतलेली आहे बेडगी मिरची, ती सुद्धा आणलेली आहे. त्यानंतर घेतलेली आहे काश्मीरी मिरची, काश्मीरी मिरचीने चांगला रंग येतो. त्यानंतर नागकेशर म्हणजेच नागकेशर ही मिरची आणलेली आहे. त्यानंतर मी खडा मसाला आणलेला आहे, त्यामध्ये वेलची, जायफळ सर्व गरम मसाले घेतलेले आहेत. दालचिनी आहे, शाही जिरा आहे, मोठी वेलची आहे, सर्व प्रकारचे यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत. जवळजवळ यामध्ये आपण 25 मसाल्यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे तेजपत्ता. तेजपत्ता सुद्धा तुम्ही पाहू शकता किती फ्रेश असा आहे, एकदम छान असा मिळालेला आहे एकदम. त्यानंतर घेतलेला आहे जिरं घेतलेला आहे, मेथी आहे, सोप आहे आणि अख्खा हिंगाचा खडा घेतलेला आहे. यामध्ये मला 4 हिंगाचे खडे आलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेले आहे धने. धने तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आपल्याला मस्त असे मिळालेले आहेत. आता हे सर्व मसाले चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्या अगोदर मी हे मसाले 2 दिवस व्यवस्थित असे सुकवून घेतलेले आहेत. आता आपण सर्वात अगोदर तेजपत्ता टाकलेला आहे. तेजपत्ता आपल्याला एकदम मंद आचेवर फक्त भाजून घ्यायचा आहे, त्याला अजिबात करपवून द्यायचं नाही. व्यवस्थित असं साधारण 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर हलवत राहायचं आहे, म्हणजेच आपला मसाला जो मॉइश्चराइज असतो तो निघून जातो आणि मसाले आपले छान असे भाजले जातात. तर आता तुम्ही पाहू शकता आपला तेजपत्ता जवळजवळ भाजत आलेला आहे. अजून साधारण आपल्याला 1 सेकंड हा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला रंग बदलून द्यायचा नाही अजिबात आपल्याला. तर आता आपला तेजपत्ता चांगला भाजलेला आहे. तर आता आपण हा तेजपत्ता काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण टोप ठेवून दिलेला आहे, तोच टोप आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे सर्व खडा मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. साधारण यांना आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही दालचिनी बारीक सुद्धा करू शकता खलबत्त्यामध्ये. जर तुम्ही मिक्सरमध्ये हा मसाला वाटत असाल तर तुम्हाला हे सर्व मसाले खलबत्त्यामध्ये चांगले बारीक करावे लागतील. सर्वात अगोदर तुम्हाला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत, नंतर हे सर्व चांगले बारीक करायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये तुमचा मसाला चांगला होईल. तर आता हे मसाले आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक सुद्धा करायचं आहे की आपले मसाले चांगले गरम होतात की नाही.
तर कंटिन्युअसली अशा पद्धतीने तुम्हाला हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाहीत आणि मसाल्यांची चवसुद्धा बदलणार नाही. तर आता मसाले आपले चांगले भाजत आलेले आहेत. तर आता हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण धने घेतलेले आहेत. धने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने चांगले भाजून घ्यायचे आहेत. धने भाजताना सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहेत, म्हणजे धने आपल्या अजिबात करपणार नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर हे धने सुद्धा आपले चांगले भाजून होतात. जर तुम्ही ही प्रोसेस चुलीवर करत असाल तर तुम्हाला ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, नाहीतर चुलीवर आपले मसाले पटकन असे करपून जातात. हे सुद्धा आपले चांगले भाजून झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेले आहे सोप घेतलेले आहे, हिंगाचा खडा, जिरा, मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. हिंगाचा खडा तुम्ही यामध्ये तोडून सुद्धा टाकू शकता. चांगले भाजलेले आहेत, आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे. हळद सुद्धा आपल्याला 2 मिनिटं भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी राई घेतलेली आहे. राई सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. राई भाजताना आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे आणि दळताना मसाला आपल्याला ही राई बारीक मिक्सरमध्ये दळून न्यायची आहे, म्हणजेच आपल्या मसाल्यामध्ये ही राई व्यवस्थित अशी मिक्स होते. जर तुम्ही राई नंतर टाकणार असाल तर मिक्सरमध्ये बारीक करून तुम्हाला चाळणीमध्ये त्याच्यातला चोथा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला जाडसर असा होणार नाही, एकदम असा बारीक असा होईल. तर आता साधारण आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपली राई सुद्धा मस्त अशी भाजली गेलेली आहे. तर आता ही आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर आता आपले सर्व मसाले मस्त असे भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे थंड करून दळण्यासाठी मसाला घेऊन जायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा घरगुती आगरी मसाला तयार झालेला आहे, एकदम लाल भडक असा. तर आता हा 2 दिवस आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित असा पॅक करून ठेवायचा आहे, म्हणजे वर्षभर आपला हा जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता किंवा स्टीलच्या डब्यामध्ये तुम्हाला हा मसाला भरून ठेवायचा आहे, म्हणजे याचा रंग सुद्धा उतरत नाही आणि वर्षभर चांगला मसाला राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.